नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, आज पोरग्याने पार्टी करूची ठरवले नाही आणि मी आता जाते पार्टीच्या स्पॉटवरती. तर अ, पार्टीचा स्पॉट असा संजय मडवाच्या वाड्याजवळ. तर आता मी इथून जातो आहे, सगळ्यांनी सामान आणले नाही असं पोरग्यांनी. तर आता आपण जाऊया, पार्टी आहे तिकडे. तर अ, चला तुम्ही पण. तर गावाला फायनली पार्टीच्या स्पॉटवरती पोचला. तर ह्यो संजय मडवाचो वाडो असा आणि वाड्याजवळ आम्ही पोचलो. आम्ही म्हणजे मी पोचले, हे सगळेजण अगोदर अगोदरच इले. हा काय म्हणतं, अजून चूल पेटली नाही म्हणतात. हिबो बॅट
बॅट मला खराब झालं, स्पॉन्सर नाही.
बॅट खराब झाली, यंदा कोणतरी भाऊ गयो काय रे. तर संजयच्या वाड्यात प्रवेश, सगळं सामान आहेच असतं. तर आता हे कांदो कापला, डमऱ्यान चिकन साफ केलं आणि आर्यनने येदू आणि जयगो चूल पेटवतात आणि भात ठेवल्याने वरती. तर बघूया आता भात कधी होता तो त्यांचो. तोपर्यंत आम्ही आता हय मसाले लावून घेऊया विवेक. हम्म, तर मसाले लावूया आणि फ्राय पण करूचा. तर त्याच्यासाठी मंचुरियन पकोडा आटा घेऊन इले असत, तर ते पण लावूया आणि वाटाणा रसो करूचा. तर चला, तर सिक्स्टी फाय रेडी असा आणि समऱ्यान रसो फोडण्याक दिल्यान आणि हय सुक्या करूचा. तर कांदा आणि टोमॅटोमध्ये करूचा. तर कांदा टोमॅटोची जरा ग्रेव्ही होऊन दे शिजन शिजन, मग याच्यात टाकूया चिकन. ह्याच्यात आता मसाले टाकलेलो हा. आणि खाली नको नको, तुला पुढे नको. हा, तकडे. आणि पान फाटला.
आणि विवेक म्हणजे खाली आत कशा तसा विवेकने सगळा सोडून दिलाय. जायला विवेक का रे.
तर फायनली जेवण झाला आणि ह्याने सुरुवात पण केली. तर आता मी पण जेवतोय. मग तर धनू नव्हतो, कारण वाड्याचो मालक हा धनू आणि आम्ही धनू बोलावलो जेव के म्हणान. तर धनू इलो हा. जेवण कसं आला?
मस्त छान झाला.
चिकन राजा?
हो, मस्त मस्त.
राजान कौल दिल्यान चिकन छान झाला म्हणान. समऱ्या हम्म.
तर ही असा आपाची गिरण आणि संभऱ्याचं घर वरती असा आणि सगळेजण आंघोळे गेलेत पाडायांच्या खोंडीत. तर आपण पण जाऊया आता पाडायांच्या खोंडीत आंघोळे. आणि नेक्स्ट टाईम व्हिडिओ टाकलाय, पूर इलेलो होतो, तर या पूर्ण भरण वाहत होता आणि हे पोरगे आता आंघोळे गेलेत. तर आपण पण जाऊया आंघोळीसाठी. माका जरा लेट झाला, हे लवकर निघाले. माका चलाचो कंटाळो, मी गाडी थंय ठेवलं आहे. आणि आता आपण जाऊया सरळ पाडायांच्या कोंडीत. तर या नदीचं पात्र केवढा मोठा झाला, यावर्षीच मोठा झाला, कारण पाऊस भरपूर पडलो आणि भोवरावरती होऊर गेले, त्याच्यामुळे एवढं नदीचं पात्र मोठा झाला असं. आणि ही लाकडं पण वाहवा नेली असत आणि नदी तिकडे पण गेली आहे थोडी. तर आता आपण जाऊया पाडायांच्या खोंडीत आंघोळे. पाणी एकदम गारगार असा. हे आमचं सोनं कधी इलो, ह्यो कधी इलो, हेका कोणी सांगले? हे सोनं कधी इलो, सोन्याक कोणी सांगले? सांगल्यान कोणाक? फोन केल्लो कोणाक? कोणाक फोन केल्लो? कोणाक फोन केल्लो?
वरती ना वाडीत.
तर हे बाबलो नाया आणि समरो नाया खंय गेले? बाबल्याची गाडी लाडणीच्या पाटात.
हा, तो बाई घेऊन गेलो.
अच्छा. तर आता हे पकडापकडी चालू असा आणि यदूवरती राज्य असा. डोक्याक हात लावायचो, ज्याच्या डोक्याक हात लावीत तो आउट.
पाण्याच्या वरती असला डोक्यात.
हां, पाण्याच्या वरती असलो आणि डोक्याक हात लागलो तर आउट, आणि पाण्याखाली डोक्या असला तर आउट नाही, असं काहीतरी त्यांचे नियम असत.
डोक्यात पाण्या पाण्या
आणि यदू पकडलं काय? हां, यदूवरती राज्य असा. बघूया आता कोणावरती राज्य जाता तो. यदू कोणाक पकडता बघूया. दहा मिनिटं झाली यदूवरती राज्य असा. छे छे.
ह्याच्यात जिमला जाणारो विवेक आणि विवेक आणि यदू दोघ जण जिमला जातात, पण यदू दमतालय छे तरी पण नाही दमलोच तो. हा आणि आता य- आता आता जयदीप आउट झालो असा. आता जयदीप वरती राज्य. तर आता बघूया कोणाक धरता.
नाही जास्त वेळ.
जे टार्गेट कोणा गावात तो. तर चला. अरे तू डमऱ्याच्याच पाठी राव, तुका डमऱ्याच भेटला असतो, डमऱ्याच्याच पाठी राव. पहिले जेवण बिवून तू नाही पकडा पकडी खेळायला जातलं ना. हा आता जेवलो होतो. तर आता तर आता आता विवेकवरती राज्य असं बघूया. विवेक कोणाक पकड, चल पकड बघूया. डमरो. हा तर डमऱ्याचं टा डमऱ्याक टार्गेट केलं ना, तर बघूया. आता गावलो, आता भेटलो तो. डमरा आउट. तर ऋषी जयग्याक धरत होतो आणि जयगो त्याका काय भेटलो नाही. आता डमरू टार्गेट वाटतं. आता बघूया आता याच्यात कोण गावतं. तर नाही विवेक पण नाही भेटलो. भेटलो भेटलो भेटलो. परत आउट, परत आउट, परत. तर आता विवेका, यदू आणि आर्यन उडी मारूक वरती गेलेत. मार. अरे अरे माझ्या अंगावरती पाणी उडाला. ह्या नाही, ह्याचा वजन कमी आहे. तर पहिलो जो पाण्यातनं आतमधनं वर येत त्याचो पहिलो नंबर असा आणि शेवटला येत त्याचो लास्टला नंबर असा दगड काढूसाठी. तर आता बघूया. चला ये सुरू. एक, दोन, तीन.
तर हे सगळे पाण्याखाली असत, बघूया कोण येता वर शेवटला. पहिलं कोण येता बघूया. जयदीप, यदू, आर्यन, समरो, डमरो, ऋषी, नंतर विवेक. तर विवेकचो शेवटलाच नंबर आहे, कारण सगळ्यांच्या शेवट तो इलो आहे. अजून इलो नाही हा. आणि आता इलो. तर ह्यो दगड हा, ह्यो दगड आता काढूचो हा आणि जयग्याचो पहिलो नंबर आहे. तर जयग्या टाकतोय.
टाकलं.
तर दगड टाकलेलो आणि जयगो जाता. ह्याचो दुसरो नंबर.
एक, दोन, तीन. मग भरलंच नाही पुस्तक.
तर आता जयगो गेलो दगड आणू करी काय मी इलो ना आणल्यात आणल्या. शाबा शाबा, टाळ्या टाळ्या टाळ्या. दगड टाकलेलो, यदू दगड आणू गेलो. भेटलो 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 भेटलो. आर्यनचा नंबर, यदू दगड टाकता आणि तर दगड टाकलेलो, समर्थ निघालो. हा
वरती झालेला आहे वरती.
हेका पण भेटलो.
ए, टाक टाक, दोन तर म्हणा.
आता सूरज, ऋषी.
गावलो गावलो काय?
मग टाक.
आता
सीताराम शेवटला काय?
नाही, मी नाही टाकली व्हिडिओ.
ऋषी आणले ना.
रडाकच सुरुवात केलं येवच्या.
आता विवेकची बारी. चलो, खापात गेलो दगड घेतल्यान पण त्यांना. तर प्रतीक आता येलो हा. शेवटला प्रतीकला चान्स देऊया ए.
नाही, मी नाही जायचं.
आता आर्यन गेलो हा.
बाबलो काढू शकता, बाबलो माझ्या घरात.
पण आता कसली भिजत नाही मी.
आणि ऋषीनेच आणले ना. आता सगळा खेळान झाला आणि आता दहीहंडी करतोय. उभं राहा.